आमचा ड्रायव्हर नाही, आमचा बैलगाडी या ठिकाणी छकडा मोडलेला आहे, बैल अजून झोपलेला नाही. कुठलीही सबब आपण या ठिकाणी खाली सांगायची नाही. झेंडा पंचांना लक्षात घ्यायचंय. बैलगाडी मालक आपल्याला पहिले या ठिकाणी गट पहिले सुटत असताना आपल्याला सूचना दिली जाते, खाली आपल्यासाठी कुणासाठी मैदान थांबवलं जात.
जवळ आलं जास्त.
नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पेडगाव येथे आणि या पेडगावच्या पावनभूमीमध्ये आपण इथं आलेलो आहोत. आणि पहिला गट बरोबर सात वाजता सुटला आणि पहिल्या गटामध्ये पहिला जो सेमीपात्र जो पहिला मानकरी ठरलेला आहे, जे गुलालासाठी एक पाऊल जो पुढे गेलेला आहे तो नंदी आपल्यासमोर आहे, त्याच्याबरोबर आपले मालक आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कसं वाटलं. दादा नमस्कार, नाव सांगायचं तुमचं?
नमस्कार दादा. शाहरुख पठाण.
शाहरुख पठाण.
हो.
कुठून आलात आपण दादा?
आम्ही जालना.
जालन्यातून आलात.
हो.
काय नाव नंदीचं?
नंदीचं नाव आहे पिस्टन.
पिस्टन.
हो.
पिस्टनबरोबर आज कोण पळालं?
पक्षी आहे.
पक्षा.
हो.
मित्रांनो, पिस्टनबरोबर पक्षा पळाला. तिकडं तुम्ही बघताय की हा एक नंदी त्या जोडीला बरोबर पळाला आणि ह्या पहिल्याच गटामध्ये सेमीपात्र झालेला आहे. काय सांगाल दादा, पहिल्याच गटामध्ये पळाला आणि सेमीपात्र झालेला,
खूप छान वाटलं, आनंद झाला खूप.
काय वाटलं होतं की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आल्यानंतर एवढ्या लांबून तुम्ही आलात, पहिलाच न तास गट निघाला आणि पहिल्याच तासामध्ये पळालात?
हो. खूप आनंद झाला, छान वाटलं. खूप दिवसापासून इच्छा होती की आमचा पण बैल हिंद केसरी व्हावा.
अच्छा
एक पाऊल वा पुढे गेलो आहे, आता पाहू पुढे काय.
अच्छा. ह्या साईडला घाटावर तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहात.
हो.
ती
नाही प हा इकडच्या साईडला पहिल्यांदाच आलो आहे, सातारा साईडला.
तीन फेऱ्यामध्येच हा बैल पळतो.
हो, पळतोय. अगोदर शंकरपटाचा बैल आहे, पण तीन फेऱ्या समजा इकडं पु सातारा साईडला पहिल्यांदा आलो आहे.
अच्छा अच्छा. त्याच्या जोडीला जो बैल पळाला त्याचं नाव काय म्हटलात?
पक्षा.
पक्षा. पक्षाबद्दल काय सांगाल?
पक्षा हा खूप छान नंदी आहे.
अच्छा.
हा पहिल्यापासून.
हा कुठला खांदी पळतो?
हा उजीच आहे.
उजव्या खांदी पळतो.
हो हो, पक्ष डावी.
अच्छा. आज गाडी ड्रायव्हर कोण होतं?
राहुल.
राहुल ड्रायव्हर.
राहुल भाऊ साबळे.
कसा बैल पळाला आज?
खूप छान.
खूप छान पळाला, आनंद झाला.
हो, आनंद झाला.
चालतंय मित्रांनो, एक पहिल्या गटामध्येच सेमीपात्र झालेला बैल आहे तो, त्यांचे मालक देखील आपल्याबरोबर. कसं वाटलं आज मैदानाबद्दल, नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजन खूप छान आहे.
हां,
चांगले नियोजनाचं काही नाही, मस्त नियोजन.
चालतंय. खूप खूप
दादा दादा आज पहिल्याच गटामध्ये आपण पळालात आणि हे यश प्राप्त केलं, तर हा आपण आनंद कसा व्यक्त करताय आणि कुणासाठी समर्पित कराल?
आनंद तर आनंद खूप झाला आहे. समर्पित काय आता त्यांनाच, त्यांनीच आपल्यासाठी केले.
नंदीसाठीच मित्रांनो हा पहिला जो सेमीपात्र बैल आहे त्यांनी समर्पित केलेला आहे आणि या पुढच्या सेमीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, अ, पिस्टनबरोबर आत्ता जो पळून आला तो पक्ष आपल्याबरोबर आहे. आपण पाहत आहात त्यांच्या हातात देखील या म हिंदकेसरी मैदानाची पहिली मानाची ट्रॉफी अ, सेमीपात्र बैल झालेला आहे. ती अ, गाडी मालक गटविजेता गाडी ही आपल्याला समोर आहे. पक्ष देखील आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत खोमणे, राहणार चंद्रकांत खोमणे, राहणार वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अ, काय नाव आपलं? चंद्रकांत. अच्छा अच्छा. अ, बैलाची थोडं एक थोडक्यात इतिहास सांगा. बैला कुठं पळतो, कसा?
बैला पहिल्यापासून शंकरपटात पळायचा.
अच्छा
हो, आता हे तिसरं मैदान आहे बैलाचं. पहिलं हे कासारी हे पारगाव शिरस बीडला गाडी फायनलला उतरलेली, सोबती इकडला वाशिमचा होता बैल.
अच्छा
नंतर दुसरा बीडच्या मैदान कासारी बुद्रुक, तर त्या मैदानात पहिलं एक नंबरचा मानकरी हे पिस्टन पक्षात होते.
अच्छा. अ, ह्या मैदानाकडे कसं बघताय? एक महाराष्ट्रातलं मोठं हिंदकेसरी मैदान आहे, जनतेच्या मनातलं मैदान आहे, तर ह्या मैदानासाठी तुम्ही कशी तयारी केली होती, कधी नियोजन केलं होतं की ह्या मैदानामध्ये आपल्याला जायचं आहे?
हे मैदान नियोजन एक महिना अगोदरच झालेलं होतं.
अच्छा, एक महिना अगोदरच हे मैदानाचं नियोजन झालेलं होतं की आपल्याला पेडगावमध्ये जायचं आहे आणि पहिल्या गटामध्ये पावती निघाली, तर त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं?
हा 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 हे मैदान करायचं, काय करून हे मैदान करायचं. काहीच नाही वाटलं, आनंद वाटला की आपला एक नंबर गटातच आहे आणि ते काहीच वाटलं नाही.
एवढ्या लांबून आलात, एका नंबर पहिल्या गटामध्येच पावती निघाली आणि सेमी पात्र झालेला आहे, ते आनंद कसा व्यक्त होता?
हो हो, आनंद चांगला वाटतो.
अ, त्याच्याबरोबर पिस्टन पळाला, पिस्टनबद्दल काय सांगाल?
पिस्टन पण चांगला बैल.
चांगला बैल आहे.
हो,
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान क- नियोजन कसं आहे, फाट्या कशा आहेत?
छान आहे, छान आहे.
चालतं.
बरं, तुम्ही आता पहिल्याच गटामध्ये पळालात आणि या मैदानाचे एक पाऊल आपण पुढे गेलात की या हिंदकेसरी होण्याच्या एक पाऊल आपण पुढे टाकलेत, तर तो आनंद आपल्याला कसा वाटतो की पहिल्याच गटामध्ये पळून पहिलाच म्हणजे पहिल्या सेमीचे मानकरी आपण ठरलायत आणि तुमचं हे पहिलंच मैदान आहे आणि पहिलाच म्हणजे हे पाऊल पुढे टाकलंय हिंदकेसरी मैदानामध्ये, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हां हां हां, खूप भारी वाटतंय सगळं. मित्रपरिवार खूप आहे आमचा, सगळे गावाकडून आलेले, सगळ्या सकाळी आलेले, कारण की गाडी हे दुपारी येणार होते, पण गाडी पहिल्या गटात लागल्यामुळे हे
नाही, ते तुमच्या तुमच्या डोळ्यातून दिसतंयच.
मित्रांनो बघा, मालकाच्या डोळ्यात अ, आनंदाचे अश्रू देखील आलेले आहेत आणि एक एक बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं की मोठ्या मैदानामध्ये, हिंद केसरी मैदानामध्ये आपला बैल निदान गट पास तरी व्हावा.
सकाळी आलेले पाच वाजता इथं.
एवढ्या लांबून ते आलेले आहेत आणि पहिल्याच गटामध्ये त्यांची गाडी लागली आणि पहिल्या गटामध्ये गट पास झालेला आहे, सेमी पात्र झालेला आहे बैल. अ, त्यांना अ, पहिली ट्रॉफी मानाची जी आहे हिंद केसरी मैदानाची पेडगावची, ती देखील मिळालेली आहे. दादा,
एक नंबर टाकून बैलाबद्दल इतिहास सांगा कसं तुम्ही.
अ, थोडक्यात एक बैलाचा इतिहास आपल्याला सांगितलं तर बरं होईल.
बैल आता पक्षा दाताला सध्या दोन दाते.
हां.
गाडी ड्रायव्हर आमच्या इकडले जे राहुल भाऊ साबळे, चांगली गाडी आणतात, त्यांच्यात नियोजनात बैल पळतो.
अच्छा अच्छा, ओके. अ, कोणत्या खांदी बोलता हा?
दोन्ही पण गांधी, दोन्ही पण गांधी.
दोन्ही खांदी आहे. अच्छा, चालते चालते. अ, चालेल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. अ, सेमी पात्र झालेल्या आहेत पेडगाव मैदानासाठी. पहिला जो मान होता पेडगाव मैदानाचा तुम्हाला मिळालेला आहे आणि खूप खूप आमच्याकडे चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.